नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की ग्राहक आनंदी, सोन्याचे भाव कोसळले, दहा ग्रॅमचा भाव एकूण आता सराफा बाजार गाठाल काय असेल, चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, सोने खरेदी करणाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आज सोन्याच्या दरात बदल झालेला पाहायला मिळतोय. जाणून घ्या आजचे नवे दर काय असतील, चला तर जाणून घेऊया. सोन्या चांदीच्या दरात सातत्याने चढ उतार होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. कधी सोन्याच्या दरात वाढ होते तर कधी घसरण पाहायला मिळत आहे. आज शुक्रवारी सोन्याच्या दरात बदल झाल्याचे पाहायला मिळाले आहे, तर चांदीच्या दरातही बदल झाला आहे. मुंबईसह राज्यभरात सोने आणि चांदीच्या दरात घसरण झाली आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजचे भाव, चला तर बघूया. मित्रांनो, दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याची किंमत आज रुपये अडुसष्ट हजार एकशे दहा रुपये असून मागील ट्रेडमध्ये या मौल्यवान धातूची किंमत बहात्तर हजार आठशे नव्वद रुपये प्रति दहा ग्रॅमवर बंद झाली होती. बुलियन मार्केट या वेबसाईटनुसार चांदी एक्क्याऐंशी हजार सहाशे वीस रुपये प्रति किलोने विकली जात आहे. मागील ट्रेडमध्ये चांदीची किंमत एकोणनव्वद हजार वीस रुपये प्रति किलो होती. उत्पादन शुल्क, राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्या दागिन्याच्या किमती भारतभर बदलतात. मित्रांनो, का झाली घसरण? अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मंगळवारी अर्थसंकल्पीय भाषणात सोने आणि चांदीवरील सीमा शुल्क दहा टक्क्यावरून सहा टक्क्यावर आणण्याची घोषणा केली. त्याचा परिणाम सराफा बाजारावरही झाला. व्यापार तूट वाढल्यानंतर जुलै दोन हजार बावीसमध्ये केंद्राने सोन्यावरील सीमा शुल्कात वाढ केली होती. देशांतर्गत मागणी पूर्ण करण्यासाठी भारत सोन्याच्या आयातीवर अवलंबून असल्याने सोन्याच्या वापरात वाढ झाल्याचा त्यांचा परिणाम व्यापार तुटीवर होता. निर्यात वाढली नाही तर सरकारला पुन्हा सोन्यावरील सीमाशुल्क वाढवावं लागू शकते. त्यासाठी भारत दरवर्षी आठशे ते आठशे पन्नास टन सोने आयात करते. मित्रांनो, तुम्हाला कधी सोन्या चांदीचे दर बघण्यासाठी तुम्ही एकोणनव्वद पंचावन्न सहासष्ट चौवेचाळीस तेहतीस या क्रमांकावर मिस कॉल द्या, जेणेकरून तुम्हाला एस एम एसद्वारे सोन्या चांदीचे दर कळतील. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.